कोकणातला खरा पिवळा सोना म्हणजे भाताची शेती, पिकलेला भात. परतीच्या पावसामुळे ह्या भाताचं किती नुकसान झालेलं आहे, शेतकऱ्यांचं किती नुकसान झालेलं आहे ते मी तुम्हाला आता दाखवत आहे. नमस्कार सर्वांना, मी Archana Gaonkar आणि सध्या मी आहे कुडाळ येथील झारापमध्ये.
शेतकऱ्यांचा ह्या आमच्या पिवळ्या धम्मक सोना ह्या बघा पाण्यात पडला अक्षरशः. ह्या पुन्हा कोंब येतले. कशी शेती करायची हो माका सांगा. ह्यो पावसाचो ह्या परतीचा मोठा संकट ह्या हय उभ्या राहुला, कशी शेती करायची? इकडे ते ह्या रानडुकरांचो, ह्या साळिंद्रांचो, त्या गवारड्यांचो त्रास अनुभवायचो आणि ही अशी ही बघा पाण्यात पडाना शेती. ह्यो कधी पाऊस थांबतलो आणि कधी भात भात बाहेर काढतला कापून आणि कधी सुकतला ता, कधी सुकणार कधी झोडणार सांगा आमका. त्या बघा ह्या खालच्या वाप्यातला ही सगळी पाणथळ जमीन आणि या पाणथळ जागेत चांगलेही भात होता. ह्या वालय बेळा बेळा मसुरासारखी जुनी भाता ही उशिरा होतत, कळला का? ही नवीन विकसित वाना नाहीत, ही जुना जुनी वाना ही ठेवलेली आहेत किती वर्ष आणि ही पुढे दिसायची पण नाही. आता ही ह्या केल्याने जपली आहेत म्हणून ते असत व्यवस्थित. आणि हळवी भाता होती त्यांची ती लवकर झाली. ही महान भाता म्हणजे उशिरा होतात आणि तो कालावधी थोडंसं उशिरा असतात, त्याच्यामुळे ही परिस्थिती आहे. पावसांमध्ये मच्छे आठ दिवस चांगलो गॅप घेतलेला आणि तेव्हा चांगला वातावरण होता. देवगड पट्ट्यात तर बऱ्यापैकी भात कापला गेला, लोकांनी आपापला आटपलं नाही. पण ह्या भागातलो जो कुडाळ म्हणजे हे तालुको भाताचा कोठार म्हटला जाता या. तर आता ही परिस्थिती बघा काय झाली आहे.
सध्या कोकणामध्ये काही ठिकाणी काही ठिकाणी भात कापून झालेला आहे, पण कोकणातील बहुतांश असा भाग आहे जिथे अजून भात भात कापणी सुरुवातच केली नाही आहे. का तर परतीच्या पावसामुळे. परतीचा पाऊस इतका लागत आहे त्याच्यामुळे शेतकऱ्याला भात कापता येत नाही. भात कापलं तरी ते सुकवणार कुठे, त्याच्यासाठी उन्हाची गरज आहे ना. तर असे बरेच शेतकरी आहेत ज्यांचं भात खराब झालेलं आहे आणि असं हे भात पडलेलं आहे बघा. हा जो कोपरा आहे ना याच्यात पूर्ण पाणी भरलेलं आहे आणि भात अक्षरशः पडलेला आहे बघा. ह्याच पाण्यामध्ये ते तयार झालेले भात आहे. म्हणजे हे बघा तयार झालेले जे हे असतंय ना, हे हे ते तिकडे पडले, ते पाण्यात राहून त्याला परत कोंब येणार आणि अक्षरशः हे भात पूर्ण खराब होणार. शेतकऱ्याला त्याचा काहीच फायदा नाही आहे. हे बघा, हे इकडे तुम्ही पाहू शकता सगळीकडे भात पडलेला आहे. पाण्यामध्ये भिजून परत कोंब यायला लागले आहेत. ते भात असं आहे पुढे, पण मी तिकडे सध्या जाऊ नाही शकत, नाहीतर मी तुम्हाला दाखवलं असतं कोंब आलेलं भात. म्हणजे जवळजवळ पूर्ण शेतीचं नुकसानच झालेलं आहे. आता पाऊस थांबला तर ठीक आहे, थोडीफार तरी शेती शेतकऱ्याला मिळेल, भात शेतकऱ्याला मिळेल. पण जर नाहीच थांबला तर काही पर्याय नाही आहे, सगळं भात वाया जाणार.